अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता 12वी आपण आज ही भूगोलाची नोंदवही पाहणार आहोत, प्रात्यक्षिक नोंदवही. तर त्यातील आपण सर्व प्रात्यक्षिके लिहिलेले पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बघा, प्रात्यक्षिक 2चा आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. हा प्रात्यक्षिक 3 आहे. तर बघा, विदा विश्लेषण अपस्करणाचे माप. तर हे सर्व तुम्हाला जसे आहे तसे लिहायचे आहे. बघा, पूर्ण वाचून दावले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. हे बघा, कक्षा सूत्र दिलेले आहे, मध्य सूत्र दिलेले आहे. तर बघा, 2 प्रमाणित विघटन विचलन. तर बघा, त्यातील प्रश्न 1, दिलेल्या आकडेवारी वेगवेगळ्या नगरामध्ये निवासी भूमी उपाययोजना खालील टक्केवारी दाखवते. प्रमाण विचलन काढा आणि निकालाबद्दल विवेचन करा. कक्षा व मध्य काढून प्रमाण विश्लेषण व भिन्नतेचे गुणांक काढा. हे तुम्हाला आहे तसे सर्व लिहायचे आहे. बघा, त्यातील 3 बघा, प्रमाण विश्लेषण विचलन. तर तुम्हाला आहे तसं हे लिहायचं आहे. तर बघा, निष्कर्ष. दुसरा प्रश्न बघा, दिलेल्या आकडेवारीसाठी प्रमाण विचलन काढा. कक्षामध्ये व प्रमाण विचलन भिन्नतेचे गुणांक काढा. हे सर्व आहे तसे लिहा. त्यातील तिसरा बघा, प्रमाण विचलन. त्यातील सूत्र बघा, प्रमाण विचलन निष्कर्ष. 4 भिन्नतेचे गुणांक, त्याचे सूत्र आहे बघा. निष्कर्ष 4 भिन्नतेचे गुणांक सूत्र, भिन्नतेचे गुणांक प्रमाण विश्लेषण छेद मध्य गुणिले 100. निष्कर्ष बघा. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण असा हा भूगोलचा प्रात्यक्षिक क्रमांक 3 हे आपण बघितलेलं आहे. तर बघा, हे भूगोलचं आहे. प्रात्यक्षिक नोंदवहीमध्ये तुम्हाला हे जसेच तसे लिहायचं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा. तर परत एकदा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला.